नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत नेसलिन स्प्रेबद्दल पूर्ण माहिती, ज्यामध्ये त्याची युजेस, त्याचा वापर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर नेसलिन स्प्रेचा वापर आपण जे आपल्याला सर्दी होते सर्दीमध्ये करतो. त्यानंतर सर्दीमध्ये काय काय होतं, तर काही जणांचं नाक पूर्ण पॅक होतं, म्हणजे पूर्ण जाम होतं. तर त्या नाकाने आपल्याला श्वास घेता येत नाही, म्हणजे नाक बंद होते. तर अशामध्ये आपण नेसलिन स्प्रेचा वापर करू शकतो. अशा कंडिशनमध्ये आपल्याला नेसलिन स्प्रेचा वापर डॉक्टर करण्यास सांगतात व हे प्रिस्क्राईब करून देतात. तर याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान आहे. याचा वापर केल्यानंतर आपलं जे सर्दी आहे ती कमी होण्यास मदत होते व जे बंद नाक आहे ते व्यवस्थित होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे याची माहिती होती. तर याची जी मॅन्युफॅक्चरिंग आहे ती सिप्ला कंपनीद्वारे केली जाते. तर याच्यामधली आतमधली पॅकेजिंग आपण पाहू शकतो. तर अशा प्रकारे हे स्प्रे आहे. तर हे स्प्रे आपल्याला 84 रुपयाला कुठल्याही मेडिकल स्टोअरवर सहज अवेलेबल होणार असे हे Naselin spray आहे. तर याचा वापर आपण लहान मुलांसाठी करू शकतो, म्हणजे 10 वर्षाच्या पुढच्या मुलांसाठी आपण याचा वापर करू शकतो. त्याच्या आतमधल्या जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला डॉक्टरचा सल्ला नक्कीच घ्यायला पाहिजे. तर अशा प्रकारे नेसलिन नेसल स्प्रेची माहिती होती. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.